सर्वप्रथम नमस्कार. आताचं बातमीपत्र खास आणि महत्त्वाचं बातमीपत्र आहे. तुम्ही जो पाठीमागं किंवा माझ्यासमोर जो रोड बघताय तो रोड आहे धाराशिव ते वैरागला जाणारा हा रोड आहे. तर ह्या रोडवरती पी डब्ल्यू डी ऑफिसला याची कल्पना आहे का नाही काही माहीत नाही, पण नागोबा चौकापासून ते वैरागपर्यंत संपूर्ण साईडपट्टी उकरून टाकलेली आहे. तर त्या साईडपट्टीवरती असणारे किलोमीटरचे दगड असतील म्हणा किंवा साईडपट्टी पूर्णपणे चार ते पाच फूट अशी उकरून टाकलेली आहे आणि जवळजवळ सहा फूट खाली त्यांनी खाली खोल खांदलेला आहे. याचा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मी टाकतो. आणि ह्यांना जर मी सांगितलं असेल, असे कमीत कमी चार वेळेस सांगितलं आहे, तुम्हाला परमिशन आहे का नाही माहीत नाही किंवा आहे म्हणतात, तर तर ते कशी परमिशन आहे, तर याचा मी विचारपूस केल्यावर त्यांनी सांगितलं की आमच्याकडे परमिशन आहे. आणि मी पी डब्ल्यू डी ऑफिसला फोन करून विचारला असता त्यांनी असं सांगितलं की त्यांना रोडची साईडपट्टी सोडून पलीकडे उकरायला सांगितलेलं आहे. पण ह्यांनी काय केलं तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतो. ह्यांनी संपूर्ण साईडपट्टी वैरागपासून ते नागोबा चौकापर्यंत पूर्ण साईडपट्टी ह्यांनी उकरून टाकलेली आहे. त्यावरती किलोमीटरचे दगड असतील किंवा ते खांब असतील ते सुद्धा त्यांनी उकरून टाकले आहेत आणि आतापर्यंत नागोबापर्यंत ते उकरत आलेले आहेत आणि पाठीमागं बुजवतही आलेले आहेत, फक्त बुजवलेलं आहे. जर या रोडवरून कुठली जड वाहनं जात असतील तर त्यांना मी सावधानतेचा इशारा देतोय, कारण जर तुम्ही साईडपट्टी आहे म्हणून जर रोडच्या कडेला तुम्ही तुमचं वाहन घेत असाल तर ते वाहन त्या ठिकाणी फसू शकतं, अडकू शकतं. आणि आता सीझन आहे ऊसाचा, जर ट्रायल्या घेऊन जर इकडं कोणी येत असेल कारखान्यासाठी ऊस घेऊन तर ते ट्रायलीचं चाकसुद्धा त्या ठिकाणी फसू शकतं किंवा तुमची ट्रायली पलीकडच्या खड्ड्यामध्ये पलटी होऊन ते चाक आरू शकतं किंवा तुमची ट्रॉली पलीकडे पडू शकते. आता तुम्हाला मी डेमो दाखवतो. आता या ठिकाणी पूर्ण साईडपट्टी उकरलेली आहे, तुम्ही बघू शकता काही हो का. बरोबर रोडच्या साईडला ही साय पूर्ण साईडपट्टी उकरलेली आहे आणि पी डब्ल्यू आयची कल्पना दिलेली आहे, फोन केलेला आहे. तर त्यांनी असं सांगितलं की त्यांना परमिशन दिलेली आहे, पण रोडची साईडपट्टी सोडून त्यांना पलीकडे उकरायला सांगितलेलं आहे. पण ते उकरतात बरोबर साईडपट्टी रोडला चिटकून. याचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो. आणि हे सांगितलं असतं ते सांगतात आम्हाला परमिशन आहे. बरं परमिशन आहे, पण परमिशन अशी नसते ना की तुम्ही उकरा आणि फक्त बुजल्यासारखं करा आणि निघून जावा. आता जर ह्या इथून तिथून नागोबा चौकापासून जर वैरागपर्यंत जायचं म्हणलं, साईडपट्टीवर कुठलंही वाहन जात नाही. संपूर्ण साईडपट्टी ह्यांनी दगडाने म्हणा त्यांची वरच्यावरी भरलेली आहे. त्या ठिकाणी वाहन अडकू शकतं, अपघात होऊ शकतं. आणि आता सध्या जी साईडपट्टी ह्यांनी उकरून गेलेली आहेत ती साईडपट्टी अशी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे बॅरिकेड लावलेलं नाही, काय नाही. आता तुम्ही इकडे बघू शकता का, संध्याकाळी जर कुठलं वाहन आलं तर ह्याच्यामध्ये अडकू शकतं, अपघात होऊ शकतो, या ठिकाणी कोणाचा तर जीव जाऊ शकतो. याची कल्पना सांगून सुद्धा, बोलून सुद्धा याच्याकडे कोणीही दखल देत नाही. माझी पी डब्ल्यू डी ऑफिसला एवढीच विनंती आहे की या ठिकाणी यांचा माणूस पाठवावा, याची चौकशी करावी आणि या ठिकाणी यांचा माणूस उभा करून काम करून घेण्यात यावं, अन्यथा या ठिकाणी अपघात होऊ शकतो. प्रतिनिधी राहुल गुरव, डी आर न्यूज. याचा संपूर्ण व्हिडिओ मी लिंकमध्ये टाकतो. धन्यवाद.